नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart study वरती हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब चा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस म्हणजेच हा जो पेपर झालेला होता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला याची परीक्षा झाली होती. तर तो जो पेपर आहे तर तो आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर मित्रांनो, याचे जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या आगामी येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचे सुरुवातीचे पंचवीस प्रश्न करणार आहोत, ज्या जे की भाग एक त्याचा आज आपण इथे कव्हर करणार आहोत. तर सुरुवातीचे पहिले पंचवीस प्रश्न आपण इथे कव्हर करूयात. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग एक मधला आपल्या ह्या पेपरमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला आहे सरपंचाशी संबंधित आहे. तर खालील विधाने विचारात घ्या. तर तीन विधाने दिलेली आहेत, तर या तीन विधानांपैकी कोणते विधाने बरोबर आहेत आपल्याला निवडायचं आहे. तर पहिलं विधान काय आहे, सरपंचाचे म्हणजे ज्याची निवड ग्रामपंचायतीच्या सभासदांकडून झालेली आहे अथवा उपसरपंचाचे रिक्त राजीनाम्यामुळे झालेले पद, हे पद जर रिक्त झाल्यास दिनांकापासून तीस दिवसाच्या आत भरले पाहिजे. म्हणजे सरपंच असो किंवा उपसरपंच असो यांचे जर पद रिक्त झाले असेल आणि रिक्त झालेल्या पदांपासून जर तीस दिवसांच्या आत जर जे भरले पाहिजे, तर हे विधान जे आहे तर ते योग्य आहे. ते जर पद रिक्त असेल सरपंच किंवा उपसरपंचाचं तर ते तीस दिवसाच्या आत भरणे गरजेचं असतं, म्हणून हे जे विधान आहे तर ते योग्य आहे. ब मध्ये काय दिले, थेट जनतेमार्फत निवडलेल्या सरपंचाचे रिक्त झालेले पद हे रिक्त झाल्याच्या दिनांकापासून तीस तीस महिन्याच्या आत भरले पाहिजे. तर तीन महिने असं दिलेलं आहे, लक्षात घ्या. तर असं काही दिलेलं नाही, म्हणून हे जे वाक्य आहे तर ते चुकीचं ठरतं. आणि क मध्ये काय दिले, ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्याचे पद सतत ग्रामपंचायतीच्या सभेला गैरहजर राहण्याच्या कारणास्तव रिकामे झाले असेल तर तो लगेच पुन्हा निवडून येण्यास पात्र नसतो. तर लक्षात घ्या, तसं काही नाही, तर तो पुन्हा निवडून येण्यास पात्र असतो असं पाहिजे होतं. म्हणजे क जे आहे तर ते इथे चुकीचं दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला इथे योग्य विधाने विचारलेली आहेत, तर फक्त अ मध्ये दिलेले जे विधान आहे सरपंच किंवा उपसरपंचाचे जर पद रिक्त झाले आणि सरपंचाची आणि उपसरपंचाची कशी सभासदांकडून, म्हणजे सध्याला तुमची जी निवड होते आहे सभासदाकडून, त्यात जर सरपंच आणि उपसरपंच जर पद जर रिक्त झालं तर ते तीस दिवसाच्या आत भरले पाहिजे. फक्त हेच विधान योग्य आहे, म्हणून ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर प्रश्न क्रमांक दोन इथे तुम्ही पाहू शकता. तर काय दिलं आपल्याला इथे, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम म्हणजे ग्राम विकास समित्या संबंधीच्या तरतुदीबाबत खालील विधाने विचारात घ्या. तर ग्राम विकास समित्या या संबंधित आपल्याला इथे अ ब क ड ई अशा पाच तरतुदी दिलेल्या आहेत. तर त्यापैकी आपल्याला काय करायचं आहे, योग्य विधाने म्हणजे योग्य तरतुदी आपल्याला इथे निवडायच्या आहेत. तर लक्षात घ्या, इथे काय काय दिलेलं आहे अ मध्ये, ग्राम विकास समितीतील सदस्यांची एकूण संख्या सात पेक्षा कमी नसेल आणि सतरा पेक्षा जास्त नसेल. तर लक्षात घ्या, तर हे पहिलं जे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं, कारण ग्राम विकास समिती आहेत तर त्यामध्ये कमीत कमी किती सदस्य असतात तर ते बारापेक्षा कमी नसतील इतके सदस्य आणि जास्तीत जास्त किती चोवीस इतके सदस्य असतात. म्हणजे बारा ते चोवीस ही कमीत कमी आणि जास्तीत जास्त चोवीस एवढे असतात. तर इथे दिले सात आणि सतरा, तर तेही ग्रामपंचायत सदस्य असतात. तर ग्रामविकास समिती आपल्याला विचारले म्हणून हे विधान जे आहे तर ते चुकीचे ठरतं, कारण त्यामध्ये कमीत कमी बारा व जास्तीत जास्त चोवीस इतके सदस्य असतात. एक तर विधान चुकीचं आहे. दुसरं काय आहे, ग्रामविकास समितीतील सदस्यांपैकी एक तृतीयांशापेक्षा कमी नसतील इतके सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांमधील असतील. तर हे विधान जे आहे तर ते योग्य आहे, कारण ग्रामपंचायतीच्या सदस्य संख्येच्या किमान एक एक तृतीयांश जे सदस्य असतात तर त्यांचा सहभाग जो आहे तर या ग्रामविकास समितीमध्ये होत असतो. म्हणून हे दुसरं विधान जे दिले तर ते ब योग्य आहे. तिसरं विधान काय आहे, तिच्या सदस्यांपैकी एक तृतीयांशपेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. तर हे देखील विधान योग्य आहे. तर एक तृतीयांशपेक्षा एक द्वितीयांश म्हणले एक द्वितीयांशपेक्षा ज्या म्हणजे अर्धे एक द्वितीयांशपेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. म्हणजे एक द्वितीयांश समितीच्या त्यातल्या म्हणजे अर्ध्या अर्ध्याच्या वर जास्त महिलाच असतात. म्हणजे हे विधान जे आहे तर सदस्यांपैकी एक तृतीय द्वितीयांशपेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. हे देखील विधान जे योग्य आहे ग्रामविकास समित्याबाबत. त्यानंतर उपसरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असेल, तर हे चुकीचं आहे. तर तिचा पदसिद्ध अध्यक्ष असतो ग्रामविकास समितीचा, तर तो सरपंच असतो. म्हणजे ड जे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. आणि ई मध्ये काय दिले, ग्रामसेवक हा तिचा पदसिद्ध सदस्य सचिव असेल, तर हे देखील योग्य आहे. ग्रामपंचायतीचा सुद्धा सचिव ग्रामसेवकच असतो आणि ग्रामविकास समितीचा देखील पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून तो काम करतो. म्हणजे फक्त ब, क आणि ई हे तीन विधाने जे आहेत तर यापैकी योग्य आहेत. आणि चुकीची कोणती विधाने आहेत तर अ म अ एक चुकीचं आहे आणि कोणतं चुकीचं आहे अ आणि ड, कारण अध्यक्ष जो असतो तर तो सरपंच असतो आणि एकूण सदस्य संख्या बारा ते चोवीस दरम्यान असते आणि एक तृतीयांश असतात एकूण सदस्य संख्येतील आणि एक द्वितीयांश ह्या महिला असतात त्यामध्ये. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. याचं योग्य आन्सर असणार आहे फक्त ब, क व ई ही तीन विधाने जी आहेत तर ती योग्य ठरतात, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक तीन, सरकारिया आयोग टिंबटिंब यासाठी अनुकूल होते. तर सरकारिया आयोग जर पाहिला तर तो केंद्र आणि राज्य या संबंधीच्या म्हणजे स या संबंधी आहे, केंद्र आणि राज्य संबंधी. तर इथे एक दोन तीन मध्ये तुम्हाला केंद्र राज्य संबंधाबद्दल काही दिलेलं नाही, वरीलपैकी एकही नाही या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. सरकारिया आयोग जो होता केंद्र राज्य संबंधी या संबंधित होता, म्हणून याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन चार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार, राज्यांच्या महाधिवक्त्यासंबंधी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर राज्याचा महाधिवक्ता त्याला आपण अटॉर्नी अटॉर्नी जनरल म्हणतो, तर एकशे पासष्टमध्ये आपल्याला दिलेला आहे राज्याचा महाधिवक्ता असेल तर तो राज्याचा मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो. तर लक्षात घ्या, तर राज्याच्या मंत्रिपरिषदेची इच्छा नसते तर त्यासाठी राज्यपालाची इच्छा असेपर्यंत तो तो पदावर राहू शकतो. मग तर इथे मंत्रिपरिषदेचं काही नाही, तर राज्यपालाच्या इच्छा असेपर्यंत तो पदावर राहू शकतो. म्हणजे हे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. त्याचे मानधन राज्य विधिमंडळाद्वारे निश्चित केले जाते, तर हे देखील चुकीचं आहे. त्याचे मानधन जे आहे तर ते देखील राज्यपालच ठरवतात आणि तो राज्य शासनाचा विरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षासाठी वकील म्हणून उभा राहू शकतो. तर राज्य शासनाच्या विरुद्ध असलेल्या खटल्यात त्याला उभारता राहता येत नाही, कारण तोच राज्याचं प्रतिनिधित्व करत असतो. तो फक्त राज्याचे जे काही खटले आहेत सरकारी खटले ते चालवू शकतो, म्हणजे त्याच्या विरुद्ध तो जाऊ शकत नाही. हे देखील विधान चुकीचं आहे. वरीलपैकी एकही जे विधान आहे तर ते बरोबर नाही असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून पर्याय क्रमांक चार आहे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच. तर विधान अ आणि विधान ब आपल्याला अशी दोन विधाने दिली आहेत. विधान अ मध्ये आपल्याला विधान दिले आणि ब मध्ये कारण दिलेलं आहे. तर विधान अ काय आहे? संसदीय पद्धतीमध्ये प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा भिन्न असते. तर हे आपल्याला विधान दिलेलं आहे आणि कारण काय दिले? प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण हे लोकसत्ताक शासनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर आता अ आणि ब अशी दोन विधाने दिलेली आहेत. तर विधान जर तुम्ही पाहिलं तर संसदीय पद्धतीमध्ये प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा भिन्न असते. म्हणजे भारतात आपल्या संसदीय पद्धत आहे, अमेरिकेमध्ये फ्रान्समध्ये अध्यक्षीय पद्धत आहे. म्हणजे आपलं जे प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण आणि त्यांच्याकडचे नियंत्रण जे असतं तर ते भिन्न असतं. म्हणजे अ विधान तर योग्य आहे. आणि ब काय दिले? प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण हे लोकसत्ताक शासनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर बरोबर आहे. लोकसत्ताक जिथे शासन म्हणजे लोकशाही असते तर तिथे प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण असते. म्हणजे कायदेमंडळाचे प्रशासनावर म्हणजे सरकारवर नियंत्रण असते. हे आपल्या लोकसत्ताक शासनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. तर हे देखील योग्य आहे. पण इथे अ आणि ब चा एकमेकांशी काहीही संबंध नाही, म्हणून आपण काय म्हणू शकतो? अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत, परंतु ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. म्हणजे ऑप्शन दोन आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. वरीलपैकी दोन्ही विधाने योग्य आहेत, पण ब जे अ चे स्पष्टीकरण नाही किंवा अ हे ब चे स्पष्टीकरण नाही, फक्त दोन्ही विधाने बरोबर आहेत. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहा. तर अर्थविधेयकाबाबतीत खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने बरोबर आहेत? तर आता अर्थविधेयकाबाबतीत आपल्याला इथे चार विधाने दिलेली आहेत. तर घ्या, पहिलं विधान काय आहे? ते मंत्री किंवा खाजगी सदस्य मांडू शकतात. तर लक्षात घ्या, अर्थविधेयक केंद्राचा असो किंवा राज्याचा असो तर ते फक्त केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्रीच मांडू शकतो. म्हणजे हे खाजगी सदस्य मांडू शकत नाहीत, ते फक्त मंत्रीच मांडतात. म्हणजे अ जे आहे तर ते विधान चूक आहे, खाजगी सदस्यांना ते मांडता येत नाही.
ते राज्यपालांच्या शिफारशीशिवाय मांडता येत नाही. बरोबर आहे. राज्यामध्ये अर्थविधेयक मांडायचं असेल तर राज्यपालाची अगोदर पूर्वपरवानगी म्हणजे शिफारस घ्यावी लागते आणि केंद्राचं जर तुम्हाला मांडायचं असेल तर तिथे राष्ट्रपती संमती आवश्यकता असते. म्हणजे राज्यपालांच्या शिफारशीशिवाय ते मांडता येत नाही. हे तर विधान जे आहे तर ते योग्य आहे. त्याप्रमाणे क मध्ये काय दिले, एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही असा प्रश्न उपस्थित झाल्यास राज्यपालांचा निर्णय अंतिम असतो. तर हे चुकीचं आहे. तर याच्यावर अंतिम निर्णय कोण घेतात ते अर्थविधेयकासंबंधी, तर ते सभासदाचा जो सभापती असतो, सभा म्हणजे विधानसभेचा सभापती, तो यावर आणि केंद्रामध्ये जर लोकसभेचा सभापती हे निर्णय घेतात, ठरवतात की अर्थविधेयक आहे किंवा नाही. राज्यपाल आणि राष्ट्रपतीचा यामध्ये काही संबंध नसतो ते ठरवण्यामध्ये, म्हणून हे विधान देखील चुकीचं ठरतं. आणि ड मध्ये काय दिले, जर दोन्ही सभागृहांमध्ये अर्थविधेयकाबाबत पेच निर्माण झाल्यास राज्यपाल विधानसभा आणि विधान परिषदेची संयुक्त बैठक बोलावू शकतात. तर लक्षात घ्या, धन विधेयकाबाबतीत संयुक्त बैठक नसते, कारण लोकसभेची मान्यता असेल आणि ते जर पुढे राज्यसभा किंवा राज्यात विधानसभेची मान्यता असेल आणि ते विधान परिषदेमध्ये गेलं असेल तर ते फक्त त्यांचे मत मांडू शकतात. तर ते पारित करो अथवा नको करो, तर ते म्हणजे गृहीत धरलं जातं की ते पारित झालं म्हणून. फक्त इथे जर तुम्ही पाहिलं तर विधानसभा आणि ह्याची संयुक्त बैठक नसते धनविधेयकाबाबत. हे देखील विधान चुकीचं आहे. मी फक्त ब जे विधान जे आहे तर ते योग्य आहे, ते राज्यपालांच्या शिफारशीशिवाय मांडता येत नसते अर्थविधेयक, आणि केंद्रामध्ये राष्ट्रपतीची संमती आवश्यकता असते, पण फक्त ब विधान जे आहे तर ते योग्य ठरतं. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात काय दिले आपल्याला इथे, भारतीय संसदेला राज्यसूचीतील कोणत्याही विषयाबाबत राष्ट्रीय हितासाठी कायदा करण्याचा अधिकार आहे जर तत्संबंधी टिंबटिंबने ठराव मंजूर केला तर. तर लक्षात घ्या इथे, तर एखादा राष्ट्रीय हितासाठी जर राज्यसूचीच्या विषयावर जर संसदेला कायदा करायचा असेल तर त्या संबंधित त्यांना काय करावं लागतं, तर आता लक्षात घ्या राज्यसूचीतील विषय, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर केंद्रामध्ये जर लोकसभा आणि राज्यसभा असते आणि राज्यसभा हे काय करते, राज्यांचं प्रतिनिधित्व करते, म्हणून त्या राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या दोन तृतीयांश सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने जर तो ठराव मंजूर केला तर संसद जी आहे तर ती त्या राष्ट्रीय हितासाठी राज्यसूचीतील हिती म्हणजे विषयावर कायदा करू शकते. म्हणजे ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे. त्यासाठी राज्यसभेने जेवढे स हजर राहून मतदान जे केले त्यापैकी किमान दोन तृतीयांश सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने तो ठराव त्यांनी पारित केला तरच त्यांना संसदेला त्यावर कायदा करता येतो राज्यसूचीतील विषयावर. म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ह्या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न हा रद्द करण्यात आला होता, आपण डायरेक्ट त्याच्या पुढचा प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक नऊ, सर्वसाधारणपणे राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश आणि टिंबटिंबचा समावेश असतो. तर लक्षात घ्या, राज्याचं जे उच्च न्यायालय असतं त्यामध्ये मुख्य न्यायाधीश आणि इतर किती न्यायाधीश असावे ही संख्या कोण ठरवत असतं? तर ते राष्ट्रपती ठरवतात. म्हणजे राष्ट्रपती ठरवतील इतके इतर न्यायाधीशांचा उच्च न्यायालयामध्ये समावेश असतो राज्याच्या. म्हणजे ऑप्शन चार जे आहे तर ह्या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर तुमच्यासाठी एक असाच प्रश्न आहे. आता इथे उच्च न्यायालयाचं विचारलं आहे, तर केंद्रामध्ये तुम्ही जर पाहिलं सर्वोच्च न्यायालय, तर सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश आणि मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश किती असावे याची संख्या कोण ठरवतं? म्हणजे सर्वोच्च न्यायालयातील इतर न्यायाधीश किशी किती असावे. तर याचा आन्सर तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा. तर काय दिले यामध्ये? तर राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्ये पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात कार्यपद्धतीविषयक नियम समिती होती, तर तिचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणी काम केले आहे? तर लक्षात घ्या, कार्यपद्धतीविषयक जे नि नियम समिती होती तिचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यातलेच एक सदस्य म्हणजे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर होते. के एन मुन्शी हे कशाचे सदस्य होते हे आता कमेंट करून सांगायचं आहे तुम्ही मला. तसेच के एम मुन्शी जे आहे तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मसुदा समितीचे सदस्य देखील होते. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर देखील होते. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा, योग्य जोड्या लावा. तर आता इथे अ आणि ब असे दोन आपल्याला दिलेले आहेत. इकडे अ ब क ड आणि ते एक दोन तीन चार अशा आपल्या इथे जोड्या लावायच्या आहेत. तर बाळशास्त्री जांभेकर, तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यांना इथे महात्मा ज्योतिबा फुले दिसतंय आणि इथे स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते दिसते. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली हे मान्य आहे, पण त्यांना आपण स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते म्हणत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे इथे विद्यार्थी जे आहेत तर त्यावेळेस बरेच विद्यार्थी फसले होते त्यावेळेस परीक्षेमध्ये. तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर जे आहेत तर ते त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाविषयी पहिल्यांदा आवाज उठवला होता. म्हणजे स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून त्यांना ओळखलं जातं बाळशास्त्री जांभेकरांना. त्यांनीच जे पहिले वृत्तपत्र होतं दर्पण हे देखील सुरू केलं होतं आपल्या मराठी भाषेतील, हे देखील लक्षात ठेवा. तर हे बाळशास्त्री जांभेकर होते त्यां ज्यांनी स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते म्हटले जाते आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. तर असा तुम्ही फसू नका इथून पुढच्या परीक्षेमध्ये. तर हे जे स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते होते बाळशास्त्री जांभेकर. गोपाळ हरी देशमुख ज्यांना आपण लोकहितवादी म्हणतो तर ते त्यांनी पुनर्विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना केली होती. पुनर्विवाहोत्तेजक मंडळीची. त्यात महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनाथ बालिकाश्रम सुरू केलं होतं. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृह देखील त्यांनी स्थापन केलेलं होतं.
आणि त्यांचं जे महत्त्वाचे सत्यशोधक समाज याची स्थापना त्यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये केली होती. आणि महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा गृहाची म्हणजे विधवांसाठी झटलेले महत्त्वाचे असे पुरस्कर्ते म्हणजे समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे होते. स्वतः त्यांनी एका विधवेशी विवाह केला होता आणि विधवा गृहाची स्थापना देखील त्यांनी केली होती. म्हणजे इथे तर ह्याचं ऑप्शन जर पाहिले तर दोन तीन चार एक म्हणजे हे ऑप्शन दोनमध्ये तुम्हाला दिलेले आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर हे बारा आणि तेरा हे दोन प्रश्न रद्द झाले होते. तर आपण डायरेक्ट पुढचा प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. तर नाराजी नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणते यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? तर लक्षात घ्या, त्यावेळचं जे महत्त्वाचं वृत्तपत्र होतं जे की अठराशे सत्याहत्तर साली ज्याची सुरुवात झाली होती दीनबंधू या वृत्तपत्राची, तर या वृत्तपत्रातून नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली होती. ऑप्शन तीन जे आहे तर हे या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक पंधरा. तर खालील जोड्या लावा. तर इथे काय काय दिलं आपल्याला इथे पंडिता रमाबाई, तर लक्षात घ्या पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन मुंबई याची स्थापना केली होती. त्याप्रमाणे रमाबाई रानडे यांनी काय केलं, हिंदू हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली होती रमाबाई रानडे यांनी. तर रमाबाई रानडे आणि पंडिता रमाबाई यामध्ये काही जणांना कन्फ्युजन होतं, तर लक्षात घ्या पंडिता रमाबाई ह्या वेगळ्या आहेत आणि रमाबाई रानडे या वेगळ्या आहेत, ज्या की न्यायमूर्ती रानडेच्या पत्नी आहेत रमाबाई रानडे. त्याप्रमाणे ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला होता. तर ताराबाई शिंदे ह्या विठ्ठल रामजी शिंदे यांच्या भगिनी आहेत, हे देखील लक्षात ठेवा. त्यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला होता. जनाक्का शिंदे यांनी निराश्रित सेवा सदनची स्थापना केली होती. तर तर मगाशी मी सांगितलं ताराबाई शिंदे नाही तर जनाक्का शिंदे ह्या विठ्ठल रामजी शिंदे यांच्या भगिनी आहेत, थोडं करेक्शन करा. तर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. जनाक्का शिंदे यांनी निराश्रित सेवा सदनची स्थापना केलेली आहे. म्हणजे तीन चार एक दोन हे कशामध्ये दिलेलं आहे तर ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सोळा. इसवी सन अठराशे एकोणपन्नासमध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या परमहंस सभेचा खालीलपैकी कोणत्या सुधारणेवर भर होता? तर अठराशे एकोणपन्नासमध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी मुंबई येथे या परमहंस सभेची स्थापना केली होती, लक्षात घ्या. तर त्या त्याचा उद्देश एकच होता, जो की जातीबंधने जी आहे तर ती तोडून काढणे. काय करणे? जातीबंधनांना तोडून काढणे हा त्या परमहंस सभेचा उद्देश होता. बाकीचे विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, मूर्तीपूजा मूर्तीपूजा जर हे पाहिलं तर ते प्रार्थना समाज वगैरे याच्याशी संबंधित आहे. स्त्री शिक्षण वगैरे ते इतर म्हणजे सभेशी संबंधित आहेत, पण यांचा एकच उद्देश होता परमहंस सभेचा, जाती बंधने मोडून काढणे. तर ऑप्शन क फक्त इथे योग्य असणार आहे. तर इथे तीनमध्येच दिलेलं आहे, तर फक्त क जे आहे तर हे विधान योग्य असणार आहे आपलं ह्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक सतरा, भारतीय कामगार वर्गाचा उदय व कामगार चळवळ याविषयी जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर आत्ता नारायण मेघाजी लोखंडे, तर मगाशीच आपण इथे वर पाहिलेलं होतं प्रश्न क्रमांक चौदामध्ये नारायण मेघ लोखंडे यांनी दीनबंधू या वृत्तपत्रातून कामगारांबद्दल लिहिलेलं आहे. म्हणजे हे तर वरच्या प्रश्नावरून आपण आता खालचा प्रश्न सोडू शकतो. तर ते जर तुम्ही पाहिलं तर मगाशी आपण चौदाव्या प्रश्नात पाहिले होतं, तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी काय केलं तर दीनबंधू वृत्तपत्रातून कामगाराचे प्रश्न मांडले होते. आणि मगाशी असा असाच प्रश्न होता की त्यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांचे प्रश्न मांडले. तर लक्षात घ्या, एका दोन प्रश्नातून तुम म्हणजे एका प्रश्नातून म्हणजे दोन्ही प्रश्नात एकच प्रश्न आलेला आहे तुम्हाला. ह्याचं तुम्ही ॲन्सर मी पुढच्या प्रश्नावरून मागच्याच किंवा मागच्या प्रश्नात जर तुम्हाला माहीत असेल तर हे दोन्ही प्रश्न तुम्ही इथे सोडवू शकता. पहिल्याचं काय येणार आहे ते चार येणार आहे. म्हणजे दीनबंधू वृत्तपत्रातून कामगाराचे त्यांनी प्रश्न मांडले आहेत. त्याप्रमाणे महात्मा गांधी यांनी काय केलं तर अहमदाबाद टेक्स्टाईल लेबर असोसिएशनची स्थापना केली होती गुजरात या ठिकाणी, म्हणजे दु-, दुसऱ्याला तीन. त्याप्रमाणे बी पी वाडिया यांनी मद्रास लेबर युनियन कामगार संघटनेची स्थापना केली होती मद्रास या ठिकाणी. आणि लाला लजपतराय यांनी एकोणीसशे वीसमध्ये All India Trade Union Congress म्हणजे आयटकची स्थापना त्यांनी केली होती लाला लजपतराय यांनी एकोणीसशे वीसमध्ये. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर चार काय चार तीन दोन चार तीन एक दोन तर कशामध्ये दिले तर चार तीन दोन एक, तर हे ऑप्शन एकमध्ये आपल्याला दिलेलं आहे. चार तीन दोन एक प्रमाणे या जोड्या योग्य आहेत. ऑप्शन एक आपलं ह्या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक अठरा. तर इथे काय दिलेलं आहे, वसाहतवादाचे भारतीयांच्या जीवनावर झालेले परिणाम संबंधित खालीलपैकी को विधान किंवा विधाने कोणी मांडली आहेत. म्हणजे वसाहतवादाचे भारतीयांच्या जीवनावर जे काही परिणाम झालेले आहेत तर त्यापैकी इथे आता चार विधाने मांडलेली आहेत, तर ती कोणी मांडलेली आहेत हे आपल्याला इथे शोधायचं आहे. तर पहिलं विधान काय आहे, हिंदुस्थानाची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली. म्हणजे वसाहतवादामुळे भारतातली संपत्ती बाहेर जाऊ लागली, म्हणजे हिंदुस्थानाची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली. तर हे गोपाळ हरी देशमुख यांचं विधान आहे. तर हे गोपाळ हरी देशमुख आपल्याला इथे जर तुम्ही पाहिलं तर एका ह्याच्यावरून तुम्ही याचा आन्सर काढू शकता. ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे, गो लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी म्हटलं होतं की हिंदुस्थानची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली. तर आता हेच ते या प्रश्नाचं आन्सर असणार आहे, पर्याय क्रमांक तीन.
बाकीचे पुढचे तर आता तुम्हाला माहीत जरी नसले तरी तुमचं याचं ॲन्सर निघू शकतं, तरी पण आपण पाहूयात. ब मध्ये काय दिले, आर्थिक निस्सारणामुळे जगातील सर्वात समृद्ध भारत देशास दरिद्री बनवले आहे. तर हे जे विधान होतं तर ते रमेश चंद्र दत्त यांचं होतं. त्याप्रमाणे भारताचे आर्थिक शोषण हे खंडणीसारखे आहे, हे न्यायमूर्ती रानडे यांचं विधान आहे. आणि हाती तलवार धरून आपल्या व्यापाराची व्यवस्था लावण्याची वेळ आलेली आहे, तर हे विधान जे आहे तर ते सर जॉर्ज अलेक्झांडर यांचं आहे. कोणाचं आहे? सर जॉर्ज अलेक्झांडर यांचं. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन तीनमध्येच हे दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तुम्ही पाहू शकता तिथे. तर पहिलं विधान जे आहे हिंदुस्थानाची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली, तर हे गोपाळ हरी देशमुखांचं आहे, लोकहितवादी. एकच पर्याय आहे, ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकोणीस. दादाभाई नौरोजींच्या मते टिंबटिंबचे निस्सारण होते, परंतु ते जर भारतात गुंतवले असते तर मोठ्या प्रमाणात वार्षिक विकास पाहायला मिळाला असता. तर गाळलेल्या जागा खालीलपैकी योग्य पर्यायाने भरायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे दादाभाई नौरोजी यांच्या मते टिंबटिंबचे निस्सारण होते. तर कशाचे निस्सारण होते? इथे त्यांनी काय म्हटलं, संभाव्य अधिशेष, म्हणजे त्याला आपण म्हणतो पोटेन्शियल सरप्लस, म्हणजे संभाव्य जो अधिशेष आहे त्याचे निस्सारण होते, म्हणजे तो पडून राहतो. परंतु ते जर भारतात गुंतवले असते तर मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास पाहायला मिळाला असता. म्हणजे भारतात जर गुंतवले असते ते पैसे जे काही संभाव्य अतिशय अधिशेष आहेत तर त्या ते गुंतवले असते तर आपल्याला भारताचा आर्थिक विकास पाहायला मिळाला असता, असं त्यांचं मत होतं. मग इथे काय येणार आहे, तर दादाभाई नौरोजी यांच्या मते संभाव्य अधिशेषचे निस्सारण होते, म्हणजे चारमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस. ब्रिटिश काळात शेतीच्या व्यापारीकरणामुळे पुढीलपैकी कोणत्या पिकाच्या उत्पादनात वाढ झाली? म्हणजे ब्रिटिशांनी जे व्यापारीकरण करायला सांगितले होतं त्यापैकी कोणत्या पिकाच्या उत्पादनात वाढ झालेली आहे? तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर चहा आणि गहू. तर लक्षात घ्या, चहा आणि गहूबद्दल त्यांनी काही सांगितलं नव्हतं. त्यांनी काय सांगितलं होतं, ऊस, कापूस, ताग, नीळ आणि तंबाखू, अफू असली जी नफा मिळवून देणारी जी जास्त पिके आहेत तर असं त्यांनी घ्यायला प्रवृत्त केलं होतं भारतीय जनतेला, म्हणजे त्या काळात. त्यामुळे शेतीचं व्यापारीकरण जास्त त्यांच्या काळात झालेलं होतं आणि त्यामध्ये ही पिके येतात, तंबाखू, अफू, ताग, नीळ, ऊस आणि कापूस. म्हणजे ब क ड मध्ये दिलेली जी पिके आहेत तर त्या संदर्भात जे आहे तर त्यांनी म्हणजे उत्पादनात वाढ झालेली दिसते इंग्रजांच्या व्यापारीकरणामुळे. पण चहा आणि गहू यामध्ये दिसत नाही. तर फक्त ऑप्शन तीन जे आहे तर ह्या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकवीस.
पंडिता रमाबाईंना ब्रिटिश सरकारने कोणता किताब दिला होता? तर लक्षात घ्या, आता जर तुम्ही पाहिलं तर असले किताब पदव्या याची समाप्ती करण्यात आलेली आहे. त्या त्याऐवजी भारतरत्न त्याप्रमाणे पद्म पुरस्कार दिले जातात. तर त्यावेळेस इंग्रजांच्या काळात असे पुरस्कार दिले जात होते. तर त्यावेळेस पंडिता रमाबाई यांना कोणता किताब दिला होता ब्रिटिश सरकारने? तर कैसर ए हिंद हा किताब जो आहे तर तो पंडिता रमाबाई यांना ब्रिटिश सरकारने दिला होता. त्यावेळेस कैसर ए हिंद पदवी त्यांना दिली होती त्यावेळेस. म्हणजे ऑप्शन एक जे आहे तर ते या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बावीस, आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक कोण होता? तर आदिवासीबद्दल तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, जो आदिवासी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक जो होता तर तो कोण होता? तंट्या भिल्ल नावाचा होता. कोण होता? तंट्या भिल्ल जो होता तर तो आदिवासी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक गणला जातो. कोण? तंट्या भिल्ल. ऑप्शन इथे जर तुम्ही पाहिलं तर हे एक ड कशामध्ये दिले तर एकच ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, तंट्या भिल्ल, जो की कोण होता? आदिवासी क्रांतीचा पहिला नायक होता तंट्या भिल्ल. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेवीस, नागरी उठावांची सुरुवात खालीलपैकी कोणत्या प्रदेशातून झाली? म्हणजे नागरी उठावांच्या सुरुवातीबद्दल हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, ह्याची जी उठावाची सुरुवात पहिल्यांदा बंगाल आणि बिहार या प्रांतामधून झाली होती. कुठून? बंगाल आणि बिहार. तर या पा-, प्रांतातून नागरी उठावांची सुरुवात झाली दिसून येते सुरुवातीला बंगाल आणि बिहार या प्रांतामधून नागरी उठाव. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचवीस, अठराशे सत्तावन्नच्या उठावासंबंधी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? तर लक्षात घ्या, या अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती तुम्हाला कमीत कमी एक ते दोन प्रश्न प्रत्येक परीक्षेत तुम्ही जर पाहिलं तर एक ते दोन प्रश्न या उठावावरती विचारले गेलेले आहेत. तर अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे तर तुम्ही व्यवस्थित करून जा परीक्षेला कंबाईनच्या, कारण यावरती तुम्हाला एक तर किमान प्रश्न हमखास असणार आहे. अठराशे सत्तावन्नचा महत्त्वपूर्ण हा उठाव. तर लक्षात घ्या, त्या संबंधित आता इथे आपल्याला चार विधाने दिलेली आहेत. तर त्या चार विधानांपैकी कोणती विधाने बरोबर आहेत हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर लक्षात घ्या, पहिले विधान काय आहे? भोरचे पंत सचिव चिमणाजी रघुनाथ प्रथम यांनी रंगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले होते. तर बरोबर आहे, भोरचे जे प पंत सचिव होते चिमणाजी रघुनाथ प्रथम यांनी रंगो बापूजी गुप्ते यांना पकडून दिलं होतं, विश्वासघाताने इंग्रजांचे हवाले केले होतं. तर हे विधान जे आहे तर ते योग्य आहे. त्याप्रमाणे नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिला होता. लक्षात घ्या, हे चुकीचं आहे, त्यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिलेला नव्हता.
हे विधान चुकीचं आहे. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या घराण्यातील चिमासाहेब उठावात सामील झाले. तर बरोबर आहे, कोल्हापूर प्रांतातून त्यावेळी चिमाजी अप्पा म्हणजे चिमासाहेब जे होते तर त्यांनी उठावात जे आहे तर ते सामील झाले होते. कोल्हापूरचे छत्रपतींच्या घराण्यातील होते चिमासाहेब, हे त्यावेळी उठावात सामील झाले होते. आणि रंगो बापूजी गुप्तेंचे चिरंजीव कोण होते? सीताराम पंत व सावंतवाडीचे रामजी शिरसाळ यांनीही उठाव केला होता. तर बरोबर आहे, रंगो बापूजी गुप्ते यांचे चिरंजीव तसेच सावंतवाडीचे रामजी शिरसाळ या दोघांनीही उठाव केलेला होता. म्हणजे फक्त ब विधान जर इथे पाहिलं तुम्ही तर ते चुकीचं ठरतं, म्हणजे फक्त अ क ड ही विधाने योग्य ठरतात, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे, तेच आपल्या या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला M P S C group बीचा कंबाईनचा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. या पेपरचा आज आपण इथे सुरुवातीचा भाग एक पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.